परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणतीस जुलै. स्वरूपप्राप्तीसाठी अंतर्जागृतीच हवी. जीवाला जागृती येणे गरजेचे आहे. तसे झाल्याखेरीज तो अज्ञानाच्या निद्रेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार नाही. देह, इंद्रिये, इंद्रियांचे विषय या पलीकडे खरे सुख आहे हे जागृती आल्याखेरीज त्याला कसे समजणार? देह मी व देहसंबंधी पती पत्नी, मुले, नातवंडे हे सर्व माझे असे भ्रांतीचे ओझे जीव वाहत असतो. त्याही पुढे ही माझेची यादी स्थावर जंगम वस्तूंप्रमाणे खूप मोठी होते आणि त्याचबरोबर संबंधित सुखदुःखे जीवाला भोगावी लागतात. सर्व जन्म या सुखदुःखांच्या गटांगळ्या खाण्यातच जातो. असे असल्यामुळे हे मी आणि माझे हे अज्ञान आहे आणि त्यातून बाहेर पडायला हवे अशी जागृती जीवाला जितक्या लवकर येईल तितके चांगले. अशी जागृती आली की संसार दुःखापासून दूर होण्यासाठी तो प्रयत्नशील राहील, यात काय संशय. Dnyaneshwar maharaj म्हणतात, जेथ चहूकडे जळत वणवा, तेथून न निगिजे केवी पांडवा, तेवी लोका येऊनी सोपद्रवा, केवी न भजिजे माते. जर एखादा कोणी चहूबाजूंनी पेटलेल्या वणव्यात सापडला तर तो जीवाच्या आकांताने प्रयत्न करून त्यातून बाहेर पडण्याची धडपड करेल. तसाच हा उपद्रवपूर्ण संसार पाठीशी लागला असताना त्यातून सुटण्यासाठी म्हणून भजन मार्गाला वळणार नाही हे कसे शक्य आहे? मात्र त्याला संसार दुःखातून सुटण्याविषयी खरीखुरी तळमळ असली पाहिजे. कधीकधी अशी तळमळच वरवरची असते. मध्यंतरी माझ्याकडे एक गृहस्थ आले होते. ते म्हणाले, किती वर्षे मी आत्मिक सुखाच्या शोधात फिरण्यात घालवली. तुमची भेट झाली, बरे वाटले. आता माझा शोध संपला. आता आपण सांगाल तसे करायचे ठरवले आहे. सेवानिवृत्त झालो आहे. आता परमार्थाखेरीज दुसरे काही करायचे नाही. तुमचे प्रबोधन कधी असते तिथे यायचे ठरवले आहे. तुमचे आशीर्वाद असावेत. मी म्हटले, आशीर्वाद आहेत. आता ध्यान केंद्रात ध्यानाला आणि श्रवणाला येत जा. उद्या रविवार आहे, सकाळी सात वाजता ध्यान आहे. नंतर ज्ञानेश्वरी प्रवचन आहे. उद्यापासूनच सुरुवात करा.
त्यावर जरासे घुटमळत ते म्हणाले, रविवारी सकाळी निवृत्त संघाचे आम्ही काही सभासद एकत्र जमतो, तुमचा दुसरा कोणता वार आहे का? मी म्हणालो, मग रोज सकाळी सात वाजता ध्यान असते. त्यावर ते म्हणाले, सकाळी हास्य क्लब असतो. मग मी म्हणालो, गुरुवारी सकाळी या, सत्संग प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो. त्यावर ते म्हणाले, या गुरुवारी आमच्या सोसायटीची मीटिंग आहे. एकीकडे आपले आयुष्य साधनेसाठी द्यायला ते निघाले होते आणि दुसरीकडे नेमके त्याच वेळी असणारे स्वतःचे कार्यक्रम सोडण्याची त्यांची तयारी नव्हती. याचा अर्थच असा की त्यांना परमार्थाची गरज वाटू लागली असली तरी आता हेच प्राधान्याने करायचे आहे अशी पक्की बुद्धी झालेली नव्हती. बऱ्याच लोकांच्या बाबत असेच घडते. याचे कारण त्यांना आतूनच पुरेशी जागृती आलेली नसते असे आहे. ही अंतर्जागृती आली तर तो तीव्र भावनेने मार्गक्रमणा करेलच करेल. या अंतर्जागृतीसाठी विवेकही अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण जर अगदी आतून जागे होऊन निष्ठेने, श्रद्धेने, प्रेमभावाने भगवंतांचे, परमात्म्याचे स्वरूप जाणण्यासाठी श्रवण व साधना करू तर याच जन्मात शाश्वत आनंद, प्रेम, समाधान, शांतीचे धनी होऊ शकू. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.